ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
सोलापूरचे एसपी अतुल कुलकर्णी ठरले शंभर दिवसाच्या कार्यक्रमात सर्वोत्तम पोलीस अधीक्षक. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचे भारतीय गुणवत्ता परिषदेतर्फे अंतिम मूल्यमापन करण्यात आले. या निकालानुसार वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयी सुविधा, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यांवर उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी घोषित करण्यात आले आहेत. सोलापूर ग्रामीण पोलीसचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना सर्वोत्तम पोलीस अधीक्षक ठरवण्यात आले आहे. शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमात पाच मंत्रालयीन विभागांचे सचिव, पाच मंत्रालयीन विभागांचे आयुक्त, पाच जिल्हाधिकारी, पाच पोलीस अधीक्षक, पाच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, पाच महापालिका आयुक्त, तीन पोलीस आयुक्त, दोन विभागीय आयुक्त आणि दोन पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक यांची नावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यांनी महाराष्ट्र दिनी जाहीर केले. ही नावे जाहीर करताना मला अतिशय आनंद होत आहे. तसेच या सर्व अधिकाऱ्यांनी व त्यांच्या टीमने प्रभावी व कल्पक अंमलबजावणीने राज्याचे प्रशासन अधिक कार्यक्षम, गतिमान व लोकाभिमुख केल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांना भविष्यातही अशाच प्रकारे उत्तम कार्य करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. पाच पोलीस अधीक्षकांमध्ये सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांचे कार्यालय अग्रेसर ठरले आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचे काम राज्यात पाचव्या क्रमांकावर लक्षवेधी ठरले आहे. त्यांना सर्वोत्तम पोलीस अधीक्षक म्हणून गौरवण्यात आले आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.